शेतकरी बांधवांनो, पाहू शकता हे झाड आम्ही सोयाबीनचं आता काढलेलं. इथं असं जर तुम्ही बघितलं, हे सगळं रान जे जर बघितलं तुम्ही तर इथं बघा, हे सगळं सोयाबीन अजिबात म्हणजे कुठेही समाधानकारक वाढ जी आहे ती त्याची झालेली नाही. इथून तिथून कळच्या कळ सगळा पॅच, इकडचा पॅच असेल, हे सगळा पॅच जर तुम्ही बघितला असेल तर इथं कुठंच सोयाबीन जे आहे ते पूर्णपणे वाळून जायलेलं आहे, पूर्ण सुकलेलं, अशा प्रकारचे सुकलेले झाडं दिसायलेले आहेत. तर आम्ही हे झाडं आता उपटून बघितले तर आतमध्ये उकरून पाहिलं तर हो का, हे हुमणी आळीचा जो आहे तो प्रादुर्भाव. इथं बघा आळ्या खूप मोठमोठ्या अशा प्रकारच्या आळ्या ज्या आहेत ते इथं आता ह्या हुमणीच्या झालेल्या आहेत आणि ह्या आळ्यांनी जे आहे ते अशा पद्धतीने जे आहे ते सोयाबीन जे आहे ते खाल्लेलं आहे. आता इथून आपण हे जर सगळं उकरत जर गेलो आणि प्रत्येक ह्याच्यात जर बघितलं तर 100% इथं सगळे जे आहे ते ह्याच्या खाली जे आहे ते हुमणी आळीचा जो आहे तो इथून तिथून जे आहे ते आउटब्रेक झालेला आपल्याला निदर्शनास येईल. हा व्हिडिओ काढायचं कारण की फक्त ही हुमणी आळी सोयाबीनमध्येच फक्त नुकसान करत नाही. आता हे सोयाबीन कसं आहे, कमी ड्युरेशनचं पीक आहे म्हणून आपल्याला लगेच लक्षात येतं, मात्र ह्या आळीचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ऊस पिकामध्ये सुद्धा गेल्या वर्षी प्रादुर्भाव झालेला होता आणि ऊस पिकामध्ये झालेला प्रादुर्भाव आपल्याला लवकर लक्षात येत नाही. ज्यावेळेस आपला शेवटी शेवटी ऊस जाणार आहे त्यावेळेस ऊसाचे पूर्ण बुचड्याचे बुचड्या जे आहे ते आपल्या वाळून जातात, त्या बुचडीला शेवटी शेवटी धक्का लागल्याच्या नंतर ते उडमळून पडतात. त्यावेळेस ह्या आळीनं जे आहे ते खालचं जसं ह्या सोयाबीनचं हे आता इथं जसं खात खात पुढं जायले तसंच ही सोयाबीनचं सगळं हा भाग खाल्लेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या ऊसाचे सुद्धा मुळ्या पूर्णपणे हे आळ्या ज्या आहेत ते कुरतडतात आणि मग शेवटी आपण कुठलाही उपाय केला तरी त्याचा उपयोग होत नाही. त्या अनुषंगानं ऊस पिकाच्या बाबतीत तरी सर्व शेतकऱ्यांनी ह्या अळीचा आपल्याला लवकर लक्षात येत नाही प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे आपण काही तिथं काही उकरूनही पाहू शकत नाहीत. तर आता हिचं व्यवस्थापन कसं करायचं, तर इथं जर तुम्ही बघितलं तर आसपास सगळे जे आहेत ना तर हे लिंबाचे आणि हे आपल्या बोरीचे झाड आहे बरं का. तर अशाच ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते ह्या अळीचा जो आहे तो आउटब्रेक आपल्याला निदर्शनास येतो. तर ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं ऊस पिकामध्ये जे आहे ते आपण BVM आपलं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं BVM जर आपण ऊस पिकामध्ये जर आळवणी केली तर निश्चित ह्या आळीला जे आहे म्हणजे त्या BVM मधलं बेवेरिया बॅसियाना असेल किंवा मेट्रेझम ॲनिसोपोली ह्या अळीच्या अंगाला चिटकून जे आहे तर ह्याचं जे काही रक्त आहे हिमोलिम्प, तर त्याच्यामध्ये जे आहे ती बुरशी जगायला चालू होते आणि मग ह्या अळीला जो आहे तो ग्रीन मस्कार्डिन नावाचा रोग होऊन जे आहे ते हे अळी जे आहे ते मरून जाते. आणि अशा पद्धतीने आपण आपल्या ऊस पिकामधल्या हुमणी अळीचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो. मागच्या वर्षी किंवा ह्याच्या आधी ज्या ज्या शेतकऱ्यांनी किंवा यावर्षीसुद्धा प्रकाश सापळे लावून हुमणीचे भुंगेरे नष्ट केलेले नाहीत तर त्यांनी निश्चित जे आहे ते आपल्या ऊस पिकाची निरीक्षणं व्यवस्थित घ्या. आसपास आपल्या ऊसाच्या जवळपास जर असा प्लॉट सोयाबीनचा असेल आणि तो जो असा झाला असेल तर 100% तिथं जे आहे ते हुमणीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं तुम्हाला रासायनिक ह्याच्यामध्ये करायचं असेल तर लासेंटासारखं कीटकनाशक आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता, ड्रीपद्वारे जे आहे ते त्याची आळवणी करू शकता किंवा जैविक पद्धतीने जर त्याचं व्यवस्थापन करायचं असेल तर मेट्रेझम ॲनिसोपोली कुठल्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं तुम्ही घेऊ शकता किंवा BVM आपल्या नॅचरल बाजारावर उपलब्ध आहे त्याचासुद्धा जे आहे ते आपण वापर करू शकतो. त्याची आळवणी जी आहे ते करून ह्या आळ्यांचा जे आहे ते नायनाट करू शकतो. आता यावर्षी जरा पाऊस चांगला आहे तर <clears throat> ह्या आळींच्या व्यवस्थापनासाठी आपण हे पण करू शकतो की सरीमध्ये सतत पाणी जर साचून ठेवलं, म्हणजे आउटलेट पाण्याचे असतील तर ते बंद करायचे आणि 1-2 दिवस जे आहे ते पाणी तसंच सरीमध्ये तुंबून राहिलं पाहिजे. असं जर झालं तरीसुद्धा ह्या आळीचा बंदोबस्त कसा होतो, तर पाणी साचून राहिल्यामुळं त्या जमिनीमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं आणि ऑक्सिजन ह्या आळीला न भेटल्यामुळं ह्या आळ्यावर येऊन जे आहे ते मरून जातात. तर ही सुद्धा एक पद्धत जी आहे ते आपण ह्या आळीचं बंदोबस्त करण्यासाठी करू शकतो. मात्र हे लक्षात घेणं गरजेचं आहे. हे प्लॉट दाखवा असा, हा प्लॉट जसा नुकसान झालेलं आहे, हा कारखान्याच्या लगतचाच प्लॉट आहे, पूर्ण प्लॉट वाया गेलेला आहे हा सोयाबीनचा. तर त्याचं प्रमुख कारण जर काय असेल, एवढं सगळं जर उकरून बघितलं तर 100% आपल्याला ह्या आळ्याच दिसणार आहेत इथं. आणि हे बघा, हे सगळं खाल्लेलं आहे त्याच्यामुळे.